महिलांनी सावित्रीबाई फुलेंचे आदर्श डोळ्यासमोर ठेवावे, शिक्षणाधिकारी मनिषा गजभिये. भोजापूर येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती सोहळा यशस्वी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. सावित्रीमाईंचा जन्म दिवस संपूर्ण भारतात बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, कारण भारतात सामाजिक सुधारणा, सामाजिक परिवर्तन चळवळीतील एक अग्रगण्य व्यक्ती म्हणून सावित्रीमाई ओळखल्या जातात. जाती आणि लिंगावर आधारित भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक नाहीशी करण्यासाठी त्यांनी अहोरात्र मरेपर्यंत कार्य केले. त्या एक थोर शिक्षणतज्ज्ञ आणि विपुल लेखन करणाऱ्या कवयित्री होत्या. म्हणूनच सावित्रीमाईंना भारतीय स्त्रीवादाची जननी मानल्या जातं. राष्ट्रपिता ज्योतिराव हे भारतातील स्त्री शिक्षणाचे तसेच शूद्रातील शूद्राच्या शिक्षणाचे आद्य प्रणेते आहेत, तर सावित्रीमाई ह्या भारतातील मुलींच्या ब्रिटिशकालीन प्रथम शिक्षिका होत्या. त्या इंग्लिश शिक्षणाच्या पुरस्कर्त्या होत्या. सावित्रीमाईंनी आरंभ केलेल्या स्त्री शिक्षणामुळे आज स्त्रियांना तसेच बहुजन SC, ST, OBC समाजाने प्रत्येक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. म्हणूनच त्यांच्या क्रांतिकार्याला व विचाराला अभिवादन करण्यासाठी व त्यांचे कार्य अविरत सुरू ठेवण्यासाठी महिलांनी त्यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवावे, असे प्रतिपादन भंडारा जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी मनिषा गजभिये यांनी केले. त्या संयुक्त जयंती सोहळा समिती, महात्मा ज्योतिबा फुले कॉलनी सिद्धार्थनगर व न्यू महात्मा फुले कॉलनी भोजापूर भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त महात्मा फुले कॉलनीच्या पटांगण, नागपूर रोड, भोजापूर येथे मार्गदर्शन करताना बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संयुक्त जयंती सोहळा समितीच्या कार्याध्यक्ष पुष्पाताई रामटेके होत्या. प्रमुख मार्गदर्शक म्हणून बेला येथील सरपंच शारदा गायधने, जिल्हा परिषद भंडारा येथील माध्यमिक शिक्षणाधिकारी मनिषा गजभिये, महिला व बाल समुपदेशक सुषमा बनसोड, ग्रामपंचायत सदस्य पल्लवी अश्विन पाटील, मौदा येथील जनता माध्यमिक शाळेच्या शिक्षिका ममता जांभुळे, दुर्गा चटप, भारतीय आट्यापाट्या संघाची कर्णधार तथा सुवर्णपदक विजेती कुमारी प्राची केशव चटप, धनराज लुटे, पोलीस पाटील प्रीती मानापुरे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त भारतीय आट्यापाट्या संघाची कर्णधार तथा सुवर्णपदक विजेती कुमारी प्राची केशव चटप व उर्वी हिच्या हस्ते केक कापून जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी क्रीडा क्षेत्रात भारताचे नाव लौकिक करणाऱ्या आंतरराष्ट्रीय खेळाडू व सुवर्णपदक विजेती कुमारी प्राची केशव चटप व इंटरनॅशनल एशियन चॅम्पियनशिप सायकलिंग सुवर्णपदक विजेती कुमारी मयुरी लुटेचे वडील धनराज लुटे हिचा सत्कार करण्यात आला. तसेच लिपक्षी नागदेवे, प्रवज्जा सुखदेवे इत्यादी विद्यार्थिनींनी उत्कृष्ट भाषण केले. अनुष्का कांबळे, रिदम सोनोने यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी परिसरातील महिला मंडळी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाग्यश्री मेश्राम, शालू बांबोर्डे व प्रास्ताविक किरण डोहणे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार पल्लवी पाटील यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संयुक्त जयंती सोहळा समितीच्या अध्यक्ष हेमा नागदेवे, कोषाध्यक्ष स्मिता सतदेवे, ज्योत्स्ना हुमने, नितिशा बनसोड, जसबीर ललत, प्रज्ञा सांगोडे, किरण ताजने, सीमा कांबळे, रागिनी उके, मंगला गोस्वामी, संघमित्रा घापरटे, निलिमा मेश्राम, प्रिया रामटेके, रंजना लेंडे, अश्विनी रामटेके व संयुक्त जयंती सोहळा समिती, महात्मा ज्योतिबा फुले कॉलनी सिद्धार्थनगर आणि न्यू महात्मा फुले कॉलनी भोजापूर च्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.